स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, पोलीस भरतीचे ग्राउंडच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सेट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तुमच्या पंधरा मेला मागे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण, पंधरा मे नंतर तुमच्या ग्राउंडच्या तारखा जाहीर होणार आहे. तर बघा, आता आताची सर्वात मोठी बिग अपडेट आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तुम्ही पुढे. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही की पंधरा जूनपासून राज्यात पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. बघा, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, बिग अपडेट आहे, बघू शकता तुम्ही इथं. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, पंधरा जे आहे पंधरा जूनपासून तुमची सुरुवात होणार आहे, पंधरा जूनपासून. ठीक आहे, आता मित्रांनो लोकसभेचा निकाल वगैरे आता समजा चार तारखेला निकाल लागणार आहे आणि ग्राउंडची प्रोसेस प्रोसेस जी आहे ती यावेळेस एकदम फास्ट प्रोसेस होणार आहे. त्यामुळे सर्वांनी आता जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा, डेली ग्राउंड अभ्यास ग्राउंड फक्त हेच करा मित्रांनो. ठीक आहे, तर जास्तीत जास्त तुम्ही ग्राउंडचीच प्रॅक्टिस करा, तरच तुम्ही पेपरमध्ये क्वालिफाय होऊ शकता. म्हणजे ग्राउंड क्वालिफाय झालं तर तुम्ही पेपरला बसू शकता. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राउंडची आता प्रॅक्टिस करा तुम्ही. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, तुमच्यासाठी मी पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाचे अपडेट आणि नवनवीन माहिती घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.